नवरात्रीनिमित्त देशभरात देवीची भक्ती आणि आनंदाचे वातावरण आहे. अकोल्यातील AkotFile परिसरातील अमित थोटांगे यांच्या घरात तुळजा भवानीची प्रतिमा प्रस्थापित करून आकर्षक देखावा साकारण्यात आला असून भक्त मनोभावे पूजा अर्चना करत आहेत. नवरात्रीच्या पावन पर्वावर सर्वत्र देवीची आराधना, उत्सवाचे स्वर आणि भक्तिभावाचे वातावरण दिसून येते. अकोल्यातील AkotFile परिसरातही भक्तिमय रंगत पाहायला मिळत असून स्थानिक रहिवासी अमित थोटांगे यांनी आपल्या घरातच अद्वितीय असा देखावा साकारला आहे. घर क्रमांक चार, AkotFile पोलीस स्टेशन समोरील जय अंबिका नवदुर्गा उत्सव मंडळाच्या गल्लीत अमित थोटांगे यांनी तुळजापूर भवानीची प्रतिमा प्रस्थापित केली आहे. नऊ दिवस देवीचे पूजन, आरती आणि भक्तिपर कार्यक्रम सुरू असून परिसरातील नागरिक तसेच दूरदूरहून येणारे भक्त या सुंदर देखाव्याचे दर्शन घेत आहेत. भव्य मांडणी, सजावट आणि दिव्य वातावरणामुळे हा देखावा पाहणाऱ्यांच्या मनावर कायमची छाप पडत आहे. अकोल्यात मोठमोठ्या मंडपांमध्ये DeviPooja होत असले तरी एका घरगुती उपक्रमातून इतका मनमोहक देखावा घडवून आणल्याबद्दल थोटांगे परिवाराचे सर्वत्र कौतुक होत आहे. नवरात्रीच्या या मंगल पर्वावर भक्ती, श्रद्धा आणि आनंदाचा संगम या देखाव्यात अनुभवता येत आहे.